नमस्कार मंडळी, आज आपण बोलणार आहोत महाराष्ट्र बांधकाम कामगार घरगुती वस्तू संच योजनेबद्दल. जर तुम्ही नोंदणीकृत बांधकाम कामगार असाल तर ही माहिती खास तुमच्यासाठीच आहे, त्यामुळे शेवटपर्यंत नक्की ऐका. तुम्ही ऐकलं ते अगदी बरोबर आहे. तब्बल 30 घरगुती वस्तू आणि त्याही अगदी मोफत. पण प्रश्न हा आहे की ह्या वस्तू मिळवायच्या कशा? तर काळजी करू नका, आज आपण ह्याचीच सगळी प्रक्रिया अगदी सोप्या सरळ भाषेत समजून घेणार आहोत. तर ही योजना कोण राबवते? ही योजना आहे महाराष्ट्र इमारत व इतर बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळाची. आणि ऐका, सगळ्यात मोठी आणि चांगली बातमी काय माहितीये? ती म्हणजे अर्ज करण्यासाठीची जी ऑनलाईन वेबसाईट होती ना, ती आता पुन्हा सुरू झाली आहे. म्हणजे काय, तर आता तुम्ही घर बसल्या आरामात तुमची अपॉइंटमेंट बुक करू शकता. एक नाही, दोन नाही, तर चक्क 30 वस्तू. विचार करा, एकाच किटमध्ये एवढ्या सगळ्या वस्तू मिळाल्या तर आपल्या रोजच्या जीवनातल्या कितीतरी गरजा एका फटक्यात पूर्ण होतील. खूप मोठा दिलासा आहे. अच्छा, मग प्रश्न पडतो की या किटमध्ये नक्की आहे तरी काय? तर बघा, यात तुम्हाला ताट, वाट्या, पेले, चमचे, पातेली, परात, डबे अशा रोजच्या वापरातल्या सगळ्या महत्वाच्या वस्तू मिळणार आहेत. म्हणजे एकूण 17 वेगवेगळ्या प्रकारच्या वस्तू आणि सगळ्या मिळून होतात 30. या वस्तू रोजच्या जेवणा खाण्यापासून ते घरातल्या इतर कामांसाठी सुद्धा नक्कीच उपयोगी पडणार आहेत. ठीक आहे, योजनेबद्दल आणि त्यात काय मिळणार आहे हे तर कळालं. आता वळूया सगळ्यात महत्वाच्या भागाकडे, तो म्हणजे यासाठी ऑनलाईन अर्ज करायचा कसा. आपण स्टेप बाय स्टेप अगदी व्यवस्थितपणे सगळं समजून घेऊया. ही सगळी प्रोसेस आहे ना, ती फक्त 5 सोप्या स्टेप्समध्ये विभागलेली आहे. पहिली स्टेप म्हणजे नोंदणी क्रमांक मिळवणे आणि शेवटची म्हणजे पावती प्रिंट करणे. चला तर मग पहिली स्टेप काय आहे ते पाहूया. ओके, तर सगळ्यात पहिलं आणि महत्वाचं काम, तुम्हाला अधिकृत वेबसाईटवर जायचं आहे आणि तिथे तुमचा आधार नंबर आणि मोबाईल नंबर वापरून लॉग इन करायचं आहे. जर तुमचा अर्ज आधीच मंजूर झाला असेल तर तुम्हाला तिथे तुमचा कामगार नोंदणी क्रमांक दिसेल. तो क्रमांक पटकन कुठेतरी लिहून घ्या किंवा कॉपी करून ठेवा, कारण हा नंबर पुढे खूप महत्वाचा ठरणार आहे. आता हा नोंदणी क्रमांक म्हणजे काय? तर ही तुमची ओळख आहे, तुमचा युनिक आयडी आहे. एक गोष्ट लक्षात ठेवा, या क्रमांकाशिवाय पुढची प्रोसेस अजिबात होणार नाही. त्यामुळे तो अगदी बरोबर आहे की नाही हे तपासून घ्या आणि व्यवस्थित जपून ठेवा. बरं, एकदा का तुम्हाला नंबर मिळाला की तुम्हाला अपॉइंटमेंट पोर्टलवर जायचंय आणि तिथे हा नंबर टाकायचाय. आणि गंमत बघा, तुम्ही नंबर टाकताच तुमचं नाव, पत्ता, वय, मोबाईल नंबर सगळं काही आपोआप भरलं जातं. म्हणजे तुमचा वेळ पण वाचतो आणि माहिती चुकण्याची काही शक्यताच राहत नाही. ठीक आहे, माहिती तर आपोआप भरली गेली, पण आता पुढचा प्रश्न, अपॉइंटमेंटसाठी तारीख कोणती निवडायची, ती कशी निवडायची? तर त्यासाठी वेबसाईटवरच एक छान कॅलेंडर दिलेलं आहे. आणि हे कॅलेंडर समजून घ्यायला पण अगदी सोपं आहे. बघा, ज्या तारखा तुम्हाला पिवळ्या रंगात दिसतील त्याचा अर्थ आहे की त्या दिवशीच्या अपॉइंटमेंट्स फुल झाल्या आहेत. पण ज्या तारखा हिरव्या रंगात किंवा अगदी कोऱ्या दिसतील त्यापैकी कोणतीही एक तारीख तुम्ही तुमच्या सोयीनुसार निवडू शकता. चला, तारीख पण निवडली. आता येते एक शेवटची पण सगळ्यात महत्वाची स्टेप. ती आहे स्वघोषणापत्र सादर करण्याची. आणि यात थोडं ऑनलाईन आणि थोडं ऑफलाईन दोन्ही कामं करायची आहेत. पण घाबरू नका, ही प्रोसेस पण अगदी सरळ आहे. काय करायचंय? वेबसाईटवरून एक PDF form download करायचा, मग त्याची प्रिंट काढायची, त्यावर तुमची सही करायची आणि स्पष्ट अक्षरात नाव लिहायचं. मग त्या भरलेल्या फॉर्मचा एक व्यवस्थित स्पष्ट फोटो काढायचा आणि तो फोटो परत वेबसाईटवर अपलोड करून टाकायचा. बस, एवढ्या सोप्या कृती आहेत. आता तुम्ही फोटो अपलोड केला की तुमचं ऑनलाईन काम जवळजवळ संपलं. फक्त एक शेवटची गोष्ट करायची आहे, ती म्हणजे प्रिंट अपॉइंटमेंट या बटनावर क्लिक करायचं. जी पावती येईल तीच तुमच्या अर्जाचा पक्का पुरावा आहे. ही पावती तुम्हाला शिबिराच्या दिवशी सोबत न्यायचीच आहे, हे विसरू नका. चला, म्हणजे आपलं ऑनलाईन अर्ज करण्याचं काम आता पूर्ण झालंय. आता राहिला फक्त शेवटचा आणि सगळ्यात आनंदाचा टप्पा, तो म्हणजे प्रत्यक्ष शिबिरात जाऊन आपलं किट घरी घेऊन येण्याचा. तर अपॉइंटमेंटच्या दिवशी काय करायचं? तुम्ही निवडलेल्या शिबिराच्या पत्त्यावर, तुम्ही निवडलेल्या तारखेला वेळेवर पोहोचायचं. आणि जाताना काय न्यायचं? तर ती प्रिंट केलेली अपॉइंटमेंटची पावती. ती दाखवून तुम्हाला तुमचा मोफत घरगुती वस्तूंचा संच मिळेल. खरंच सांगायचं तर ही योजना बांधकाम कामगार आणि त्यांच्या कुटुंबासाठी एक खूप मोठा आधार आहे. विचार करा, रोजच्या लागणाऱ्या एवढ्या सगळ्या वस्तू जेव्हा एकाच वेळी आणि तेही मोफत मिळतात, तेव्हा कुटुंबाला किती मोठी मदत होते, नाही का? म्हणूनच जे कोणी पात्र कामगार बंधू भगिनी आहेत, ज्यांनी अजून ह्या योजनेचा फायदा घेतला नाहीये, त्यांनी आता अजिबात उशीर करू नये. लगेच ऑनलाईन अपॉइंटमेंट बुक करा आणि आपलं हक्काचं किट मिळवा. तर ही सगळी माहिती ऐकल्यानंतर मला खात्री आहे की सर्व पात्र कामगार या मौल्यवान योजनेचा लाभ घेण्यासाठी आता पूर्णपणे तयार असतील. लक्षात ठेवा, ही तुमच्या हक्काची संधी आहे, ती अजिबात सोडू नका.